दिनी हयात व सामान्य ज्ञान परीक्षेला विद्यार्थ्यांचा मोठा प्रतिसाद. परभणी जिल्ह्यातील सेलू, पाथरी, मानवत शहरातील उर्दू माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी अल फलाह एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटी सेलूतर्फे दिनी आणि सामान्य ज्ञान प्रश्नमंजुषा स्पर्धा आज दिनांक सोळा दोन दोन हजार पंचवीस रविवार रोजी घेण्यात आली. त्यासाठी स्पर्धा परीक्षेत सेलू, वालूर, मानवत, पाथरी तालुक्यातील उर्दू माध्यमातील विद्यार्थ्यांनी सहभाग झाले होते. चौदाशे पंच्याऐंशी विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. यामध्ये उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खालीलप्रमाणे पारितोषिक संस्थेतर्फे देण्यात येणार आहेत. गट अ इयत्ता चौथी ते सातवी, गट ब आठवी ते दहावी. दोन्ही गटांमध्ये भिन्न पुरस्कार. प्रथम पारितोषिक सात हजार रुपये रोख रक्कम, ट्रॉफी आणि प्रमाणपत्र. द्वितीय पारितोषिक पाच हजार रुपये रोख रक्कम, ट्रॉफी आणि प्रमाणपत्र. तृतीय पारितोषिक रोख रक्कम तीन हजार रुपये, ट्रॉफी आणि प्रमाणपत्र. तसेच प्रोत्साहनपर बक्षीस दोन हजार रुपये रोख रक्कम, ट्रॉफी, प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. यावेळी अल फलाह एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीचे परीक्षा सेंटरवर परीक्षा यशस्वी करण्यासाठी सेलू येथील अनिस साहाब कुरेशी इंजिनियर, महमूद सर, शफीक अली खान, शमशुद्दीन शेख, रफिक सर, रशीद खान इंजिनियर यांनी जबाबदारी पार पाडली. तर पाथरी येथे जावेद घोरी सर, हरून सर, इमाम सर, असगर सर यांनी जबाबदारी पार पाडली. मानवत येथे निसार पठाण, शेख मौजम सर यांनी जबाबदारी पार पाडली. तर वालूर येथे इम्रान कुरेशी आणि इस्माईल सर यांनी जबाबदारी पार पाडली.